हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? I hope मस्तच असाल आणि स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये. आज आहे शनिवारचा दिवस आणि तुम्हाला तर माहितीच आहे सगळीकडे आपले लाडके bappa येणार आहेत, तर सगळीकडे छान अशी तयारी सुरू आहे आणि मार्केटमध्ये सुद्धा मस्त असं डेकोरेशनचं सर्व सामान आलं आहे. तर खूप छान वाटतंय मार्केटमध्ये पण आणि लोकांची गर्दीसुद्धा झाली त्यासाठी आणि आम्ही सुद्धा त्यासाठीच चाललोय, त्याचीच ही लगबग आहे.
त्याला लावून द्या ना काच.
खाना कहाँ गया? उधर लाने का तुझे नहीं, सुबह से नहीं मिल रहा।
चेक करा,
अक्षय, खाने को मान लो 3 वाजता जायचंय, 3 तर खायला
हे तसंच आहे, हे काच आहे थोडंसं.
तसं येईल मला वाटतं.
जा जा.
प्रत्येकाला काही ना काही आहे याच्यात, याच्यात पण हे असं थोडंफार आपण हे हळूहळू प्रत्येकाला काहीतरी आहे ते.
हे मोल्डिंगचा 5% येणार सर्वांना, थोडं थोडं येईल.
घंटीचं सांगा ना, आहे का घंटी?
घंटी आहे बस सर, इकडे लावली ना सर, तेवढी साईज आहे माझी.
तिच्यापेक्षा छोटी पाहिजे.
छोटी अशी आहे माझ्या बा.
चालेल का?
चालेल ते पण, पण त्याला हे आहे ना, त्याला
90. किती पाहिजे?
चांगली ती पण आयडिया, चांगली ती पण, पण त्याला हे का लावायची नाही आपण.
गेली आहे.
सराफ गल्लीजवळ इथे भांड्यांच्या दुकानांमध्ये आम्ही आलो होतो, कारण की मला अखंड दिवा घ्यायचा होता. बाप्पांचं आमच्याकडे येण्याचं हे पहिलंच वर्ष आहे, त्याच्यामुळे सगळीच तयारी पहिल्यापासून सगळीच करायची होती, म्हणून पहिले दिवा घेतला, अखंड दिवा. त्याच्यानंतर सराफ गल्लीतून थोडं वरती आल्याच्या नंतर इकडे असतात ही मसाल्याची दुकानं. तर खडे मसाले आणि ड्रायफ्रुट्सची दुकानं आहेत ही. तर इथे खूप मस्त मिळतात ड्रायफ्रुट्स आणि खडे मसाले वगैरे. त्यानंतर सोमवारी येणार होता पोळा, तर त्यासाठी मला बैल वगैरे घ्यायचे होते आणि मी नेहमी प्रयत्न करत असते की असे जे छोटे विकणारे असतात किंवा कमी दुकान लावलेलं असतं आणि जे उन्हातान्हाचे बिचारे बसलेले असतात, तर त्यांच्याकडून सामान घेऊ हा माझा प्रयत्न असतो, कारण बिचारे 5 रुपयांसाठी एवढे उन्हातान्हाचे मेहनतीने बनवून आणलेले हे सामान विकत असतात.
त्यानंतर उन्हामुळे थोडंसं चालून चालून थकवा आला होता आणि आम्ही आलो ज्यूस प्यायला. तर हे आहे समर्थ ज्यूस सेंटर, जे की नाशिकमधलं फेमस ज्यूस सेंटर आहे. जे लोक नाशिकमध्ये राहत असतील त्यांना माहिती असेल याची. तर हे पायनॅपल ज्यूस सेंटर आहे आणि कधीही गेलं तरी इथे खूप जास्त गर्दी असते, कारण ज्यूस खूप छान मिळतो इथे. थंडगार ज्यूस प्यायला गेलो आम्ही त्याच्यासाठी, कारण की आम्ही खूप चालून थकलो होतो उन्हामुळे आणि ज्यूस वगैरे मस्त मस्त एन्जॉय केला आम्ही थंडगार. आणि त्याच्यानंतर निघालो जायला. तर जायला निघाल्याच्या नंतर आम्ही जिथे गाडी पार्क केलेली होती त्या ठिकाणी बाप्पांच्या आगमनाची मिरवणूक सुरू होणार होती. तर खूप मोठा सेटअप वगैरे केलेला होता आणि आमचा जो जायचा रस्ता होता तो 2-3 रस्ते तिथे बंद केलेले होते. पण मग 1-2 रस्ता जो चालू होता तिकडनं, तर त्या रस्त्यांवरती इतकी जास्त ट्रॅफिक झालेली की आम्हाला जिथून 10-15 मिनिटात निघता येत होतं तिथे आम्हाला पाऊण तास वगैरे लागला तिथून निघायला. तर ठीक आहे, सण वगैरे म्हटलं का हे सगळं आलंच, गर्दी वगैरे.
हॅलो, तर आता आम्ही जाऊन आलो मार्केटमध्ये. तुम्ही बघितलं, तुम्हाला मी दाखवलं. तर पूर्ण दाखवता नाही आलं कारण की शॉपिंग करण्याच्या नादामध्ये मी व्हिडिओ करायचं विसरून जायचे आणि जेवढं जेवढं मला दाखवता आलं आहे तेवढं मी दाखवलं आहे. मार्केटमध्ये खूप साऱ्या गोष्टी आल्या आहेत, डेकोरेशनच्या म्हणा किंवा अजून काही जे असेल ते सगळं खूप मार्केटमध्ये आलेलं आहे गणपतीसाठी. आणि गर्दी पण खूप झालेली आहे कारण आता आज आहे शनिवार, तर शनिवार रविवार सगळ्यांना सुट्टी असते, तर सगळेच बाहेर निघतात. तर आणि पाऊस पण बंद आहे, वातावरण पण चांगलं आहे, तर सगळे खरेदीसाठी बाहेर निघाले. तर खूप जास्त गर्दी होती, ट्रॅफिक पण खूप जास्त झाली होती आणि ऊन खूप आहे, त्याच्यामुळे खूप दवायला झालं. आणि आत्ता मी तुम्हाला सांगितलं त्याच्याप्रमाणे आमचं हे ganpati बसवायचं अगदी पहिलं वर्ष आहे. तर काय तयारी करायची, कशी करायची अजून काही कळत नाही आहे. पण जशी जशी मला आयडिया येते किंवा जसं काही वाटतंय तसं मी एक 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 करते. तर त्याच साठी आज आम्ही गेलो होतो आणि थोडंफार घेतलंय जे घ्यायचं होतं ते. आणि आता जसं जसं मला आठवेल किंवा जसं वाटेल की आता हे घ्यायला हवं, ते घ्यायला हवं, तर तसं तसं मी करेल त्याची खरेदी. तर आज काय खरेदी केली मी तुम्हाला दाखवते. तर डेकोरेशनसाठी जास्त काही नाही घेतलं आहे, कारण एवढी काही म्हणजे आयडिया नाही आहे. तर दरवर्षी थोडं थोडं इम्प्रूव्ह करू आता पुढच्या वर्षी वगैरे. तर आम्ही आत्ताच निर्णय घेतला की आम्ही यावेळेस बाप्पांना घरी आणायचं म्हणून. तर करतोय हळूहळू तयारी जशी जमेल तशी. तर हे असं डेकोरेशनसाठी थोडंफार सामान आणलं आहे. तर हे असे फ्लावर्स आणले आणि त्याच्यानंतर असं कर्टन्स वगैरे आणले. तर हे असे कर्टन्स वगैरे आणले. तर हे तुम्हाला मी जेव्हा डेकोरेशन करेल तेव्हा दाखवेलच ओपन करून व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर हे आसन आणलं आहे बाप्पांसाठी, असं वेल्वेटचं आसन आणलं आहे चौरंगावरती टाकायसाठी. त्याच्यानंतर नंदादीप नव्हता माझ्याकडे, कारण आतापर्यंत एवढं म्हणजे लावायची गरज नव्हती पडली. तर मग म्हणजे आहे माझ्याकडे जसं समई वगैरे, पण आता अखंड दिवा लावावा लागेल, तर त्याच्यासाठी मग असं प्रॉपर काच वगैरे हवा असतो त्याला, तर म्हणजे हवा वगैरे लागू नये म्हणून तर मग हा नंदादीप आणलाय. तर क्रिस्टलवाले पण होते आणि पण मला हा कन्व्हिनियंट वाटला, कारण प्लेन आहे आणि क्लीन करायला इझी जाईल. फक्त याच्यावरती अशी स्टारवाली थोडीशी डिझाईन आहे आणि हा प्लेन आहे, तर क्लिनिंग करायला थोडंसं इझी जाईल म्हणून मी हा घेतला आहे. आणि हा त्याच्यावरतून ठेवायचा काच आहे. तर ते क्रिस्टलवाले जे आहेत ना ते दिसायला खूप जास्त अट्रॅक्टिव्ह होते, छान वाटत होतं एकदम ते. पण हे बघा, असं साधा असा काच आहे याचा आणि हे असं थोडासा, तर हा साधाच आणलाय मी, कारण हा क्लिनिंगसाठी बेस्ट आहे म्हणून. आणि तो क्रिस्टलवाला फक्त दिसायला छान होता आणि खूप मोठा होता, पण त्याचा जो हा आतला दिवा असतो हा खूप छोटा होता, मग खूप कमी तेल मावलं असतं त्याच्यामध्ये, म्हणून मग मी हाच घेतला. मला हा सोयीस्कर वाटला थोडासा, म्हणून मग मी हा घेतला. तुम्हाला त्या शॉपमध्ये दाखवलं होतं मी, छान आहे. आणि हा पण असा,
आणि ना हे modak बनवायलाय.
हां, आणि ना माझ्याकडे modak चा मोल्ड होता आधी, पण तो सापडत नाही आहे आता. तर मागच्या वर्षी पण नव्हता, तो सापडतच नव्हता. मग मी आता आज हा एकच आणलाय, कारण मी बनवायला तर एकटीच असते, तर मग जास्त घेऊन काय, म्हणून मग मी एकच आणलाय हा. आणि दरवर्षी उकडीचे modak बनवते. आपल्या चॅनलवरती उकडीच्या modak चा पण व्हिडिओ आहे, बघून घ्या, तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल मी. तर हा एक मोल्ड आणलाय modak चा. आणि
हे फूल आणले ganpati bappa ला.
हा हे फुल आहे. नाही रे बेटा, अजून bappa ला वेळ आहे. आणि आज शनिवार आहे आणि सोमवारी आपला बैल पोळा आहे, तर त्याच्यासाठी ही बैलांची जोडी पण आणली मस्त.
हे ganpati bappa. ओ वाव, मला खूप आवडलं.
हे बघ,
यार, किती आवडलं मला.
छान आहे ना आंबा.
माझ्या बी.
आपण पूजा करू त्याची परवा.
आणि ganpati bappa ला फुलं आणले, पण खूप दिवस आहे ते थोडं जवळ आलं दीदीच्या बर्थडे.
<laughs> दीदीचा बर्थडे नंतर आहे. आणि हे वाती वगैरे समईला लागतील त्या, तर फुलवाती वगैरे माझ्या सासूबाईच बनवतात, आपण दिव्यामध्ये लावतो त्या, तर त्याच्यासाठी त्या नाही आणल्या, फक्त या समईच्या ज्या वाती लागतात त्याच आणलेल्या आहे. बस एवढंच आणलंय, जास्त काही नाही आणलेलं आहे, कारण आता मला जसं जसं सुचेल ना, फुलं पण आणूया.
आणि हे फुल पण आणले, फुल पण आणले.
तर मला जसं जसं सुचेल ना तसं तसं मी आणेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. आता आपले व्लॉग्स रोजच येणार आहे, तर चॅनलला कनेक्ट राहा. खूप वर्षापासून अशी इच्छा होती की आपण घरामध्ये ganpati bappa बसवावा, पण मग काही ना काही कारणामुळे आम्हाला लेट होत गेलं. म्हणजे 2-3 वर्षापूर्वीच बसवायचा होता, तर तेव्हा मनस्वीच्या वेळेस मी प्रेग्नेंट होते म्हणून बसवला नव्हता. त्याच्यानंतर मनस्वी झाली आणि कोविड आला, तर मग कोविडमुळे तर मग पॉसिबलच नव्हतं, 2 वर्ष तिथे बसवलंच नाही. त्याच्यानंतर पुढच्या गणपतीमध्ये माझ्या मम्मीला ॲडमिट केलेलं होतं गणपतीच्या पिरियडमध्ये, गणपतीच्या आधीपासूनच केलेलं होतं, तर ते पण वर्ष गेलं. त्याच्यानंतरच्या गणपतीच्या सीझनमध्ये आमचे दादा गेले, म्हणजे श्रीकांतचे मोठे भाऊ, तर ते वारले, तर ते त्याच्यामुळे ते पण वर्षी बसवलं नाही. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी त्यांचं अजून वर्ष श्राद्ध झालेलं नव्हतं म्हणून आम्हाला बसवता येत नव्हता. तर असे काही ना काही कारणामुळे आमचं लेट झालं. तर यावर्षी आम्ही ठरवलं का आता म्हणजे बसवायचं आहे, पण अजून आत्तापर्यंत म्हणजे 1-2 दिवसापर्यंत एवढं काही नक्की नव्हतं की आम्हाला बसवायचं आहे. पण मग आता करतोय आम्ही हळूहळू तयारी, म्हणजे आता फिक्स झालंय की आम्ही ganpati बाप्पांना आमच्या घरी आणणारच आहे. तर सुरू केली आहे हळूहळू तयारी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye
आणि बाय बाय. आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलमध्ये सबस्क्राईब करा.
bye bye.
तोपर्यंत Bye bye.